Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. गुरुपौर्णिमेनिमित्त वळसंग दत्त मंदिरात भक्तांची मोठी गर्दी व उत्साह. गुरुपौर्णिमेनिमित्त वळसंग येथील श्री दत्त मंदिरात भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. पहाटेपासूनच दत्त भक्तांचा ओघ सुरू झाला होता. मंदिर परिसर भक्तांच्या हरिनाम संकीर्तनाने आणि भजनाने भक्तिमय झाला होता. सकाळी 9 ते 12 या वेळेत भावपूर्ण भजन सेवा पार पडली. त्यानंतर दुपारी 12 वाजता महाआरती व फुलांचा विशेष कार्यक्रम संपन्न झाला. मंदिरात रंगीबेरंगी फुलांनी सजवलेली आकर्षक रचना भक्तांचे लक्ष वेधून घेत होती. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. लहान थोर सर्व भक्तांनी भक्तिभावाने महाप्रसादाचा लाभ घेतला. संपूर्ण वातावरण पवित्रता, भक्ती आणि गुरुचरणी श्रद्धेने भरलेले होते. हा कार्यक्रम अत्यंत शांततेत व उत्साहात पार पडला. दत्तभक्त मंडळ वळसंग व स्थानिक ग्रामस्थांचे उत्तम नियोजन आणि सेवा हे विशेष उल्लेखनीय ठरले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.